मी बोलतोय. डॉक्टर तंगावर सर हे आपल्याच महाविद्यालयातील मराठी विभागामध्ये कार्यरत आहेत. त्यांनी एकूण दहा ग्रंथ लिहिलेले आहेत व पंचावन्न शोध निबंध प्रकाशित आहेत. त्याच्यानंतर विचारशिला का योजना, अस्मितादर्श, कवितारती, नवभारत साप्ताहिक, साधना या नियतकालिकेबरोबरच दैनिक सकाळ, लोकमत पुण्यनगरी, सामना, तरुण तरुण भारत, गावकरी, एकमत व यशवंत यासारख्या वर्तमानपत्रातून अनेक लेख प्रकाशित. आकाशवाणी परभणी केंद्रावरून बावन्न कार्यक्रम प्रकाशित आहेत आकाशवाणीवर. हे मी अगदी तिळासारखं त्यांचा परिचय दिलेला आहे. मी ऐकलो की त्यांचा बत्तीस पानाचा बत्तीस पानाचा परिचय आहे नुसता, तर बाहेरच्या पेक्षा आपल्या घरातला वक्ता आज आपल्याला किती मोठा आज आपल्याला लाभलेला. आपण अभ्यास मंडळासाठी इथं सरांनी मी पाचारण केलो, काही मार्गदर्शन घेतलो, सर होनराव सराकडून मार्गदर्शन घेतलो. त्याच्यानंतर सर्व ज्या पद्धतीने मला कार्य करता येईल हे सगळं अरेंजमेंट करण्यासाठी प्रयत्न केला. मुळात आज सांगायचं म्हणजे आजचा विषय वॉटर पोल्युशन अँड प्युरिफिकेशन. आता या वॉटर पोल्युशन मध्ये जे आपण याच्यासाठी जे अभ्यास मंडळ तयार केलं आहे, थोडंसं दोन मिनिटात बोलतो मी. जवळपास महत्वाचे घटक म्हणजे पहिल्यांदा टी डी एस पाण्याचा, टोटल डिझॉल्व सॉलिड, ते पन्नास ते एकशे पन्नासच्या रेंजमध्ये असेल तर तो पिण्यालायक असतो पाणी. आणि आज आमचे विद्यार्थी तपासून देणार आहेत, तीन चार प्रकारचे पाणी आणलेले आहेत ते तपासून देणार आहेत. त्याच्यानंतर तर पीएच किती पाहिजे, पीएच हा न्यूट्रल म्हणजे सात असतो, सात पॉईंट दोन ते सात पॉईंट पाच पर्यंत असायला पाहिजे, ज्याला आपण अल्कलाईन वॉटर म्हणतो. अल्कलाईन वॉटर पाहिजे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये क्लोराईड्स आहे, फ्लोराईड्स आहे, नायट्रेट्स आहे, कॅल्शियम कार्बोनेट आहे, तर बरेच याच्यामध्ये जे फॅक्टर्स आहेत जे वॉटर पोल्युशन म्हणून ऍक्ट होतात, त्याला आपण प्युरिफिकेशन करण्यासाठी इथं जर आपण पाण्याच्या टाकीवर गेलो तर पहिल्यांदा काय करतात त्यांनी पोटॅशियम परमॅंगनेट के एम एन फोर सोबत त्याची रिएक्शन करतात, जेणेकरून त्याच्यामध्ये जे जर्म्स आहेत ते जर्म्स मरावं. त्याच्यानंतर ब्लिचिंग पावडर टाकतात, ब्लिचिंग पावडरमध्ये क्लोरीन असतो आणि क्लोरिनेशन असेल तर पाणीचं शुद्ध करणं होतं. काही याच्यामध्ये काही गावामध्ये गम्स सुजलेले आहेत, काही प्रॉब्लेम्स आहे, म्हणजे फ्लोराईडचं थोडंसं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. मग हे सगळे डिझायर्ड व्हॅल्यूमध्ये म्हणजे आवश्यकतेच्या व्हॅल्यूमध्ये जे पाहिजे त्याला आपण प्युरिफिकेशन म्हणतो. आणि ते प्युरिफिकेशन पीएच मीटर असेल, पीएच आपल्याला आपले विद्यार्थी आता इथे चेक करून दाखवतील. सगळ्या याच्यामध्ये डेमॉन्स्ट्रेशन मॅक्झिमम इन्स्ट्रुमेंट मॅक्झिमम पेपरनं आपण इथे केलेले आहेत. आज अभ्यास मंडळाचं यानंतर विद्यार्थी सक्षम म्हणून विद्यार्थी सक्षम म्हणून विभागातील प्रत्येक कार्यक्रम त्यांनी पूर्ण करावं. त्यांच्यासाठी जर कुठंतरी चुकत असेल आम्हाला विचारावं, आम्ही त्याच्यामध्ये थोडंसं हातभार लावू, मदत करू, पण सगळं काम तुम्हाला करायचं आहे, नॉलेज तुम्हाला अक्वायर करायचं आहे. आणि याच्यासाठी आपण अभ्यास मंडळ केलोय तयार. त्याच्यामध्ये सादिया नदीम, सय्यद सादिया नदीम ही बी एस सी तृतीय वर्षात असून अध्यक्ष रसायनशास्त्र विभागासाठी अध्यक्ष म्हणून काम करते. त्यानंतर लखनौ ऋषिकेश उपाध्यक्ष बी एस सी तृतीय वर्ष, सोनपे आदित्य बी एस सी प्रथम वर्ष सचिव, कदम वैष्णवी सहसचिव बी एस सी प्रथम वर्ष, तांबोळकर वैष्णवी कोषाध्यक्ष बी एस सी प्रथम वर्ष आणि सदस्यामध्ये सर्व बी एस सी प्रथम वर्षातील आंबेसंगे भाग्यलक्ष्मी, बिरादार स्वरूपा, बारसले स्नेहा, पठाण सुमय्या, पठाण आसमा, शेख महेक, महानंदा उसनाळे, शेख समीर, अजय कांबळे, वैभव मुळे, नसके श्वेता, वाडकर ऋषिकेश. या पद्धतीनं आम्ही अभ्यास मंडळाची तयारी केलेली आहे. यामध्ये सर्व यानंतरच्या डिपार्टमेंटमध्ये जे कार्य जे काही कार्यक्रम होतील ते डिपार्टमेंटचे कार्यक्रम या विद्यार्थ्यांनी बघावं अशी त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि मला जे प्रास्ताविक बोलण्यासाठी संयोजकांनी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.